नमस्कार, हाय एव्हरीवन. आणि अ, सुरुवात करण्यापूर्वी अर्थातच आपण अ, प्रार्थना करूयात थोडी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरू महाराज की जय. जय श्रीराम. सो मित्रांनो, मी अथर्व अथर्व प्रसाद जोशी. बरेच जण तुमच्यापैकी मला ओळखत असाल तुम्ही, अ, काही जण कदाचित ओळखत नसतीलही. अ, पण मी सगळ्यांनाच विनंती करणार आहे अ, या व्हिडिओच्या किंवा ध्वनीचित्रफित जी काही आपली आहे तिच्या शेवटाला की हा व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण अ, कदाचित तुम्हाला आवडेल, नाही आवडणार, त्यात काहीही अ, गैर नाही. पण अ, तुम्ही शेअर केलात तर कदाचित एखाद्याला हा व्हिडिओ आवडणारा असेल तर अ, नक्कीच तो खुश होईल किंवा एखादी काहीतरी ज्ञानात भर त्या ठिकाणी पडेल. आणि अ, खरं सांगायचं झालं तर मला खूप अ, नवीन नवीन गोष्टी ऐकून घ्यायला आणि शिकून घ्यायला खूप आवडतील, कारण I always say it's always a learning phase and it's always a learning curve. So हा शूट वन टेक वन आहे आणि अ, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं याचं स्क्रिप्ट, संहिता अवेलेबल नाही. अ, त्यामुळे संहितेशी संहि संहिताशिवाय आणि संगीताशिवाय असं आहे, म्हणजे संगीतही नाही, याला काही बॅकग्राऊंड म्युझिकही नाही आणि संहिता म्हणजे स्क्रिप्ट देखील नाही. सो इम्प्रॉम्प्टू व्हिडिओ आहे, पहिलाच व्हिडिओ आहे याचा, हा टेक वन आहे. अ, आणि अ, मला असं वाटतंय की टेक वन शूट वनमध्येच ओके होऊन जाईल, मल्टिपल कट्स करण्याची आवश्यकता पडणार नाही असं मला वाटतंय. अ, तरी आता बघूयात कसं काय होतंय ते. सो हा पहिला व्हिडिओ किंवा हे काही इनिशिएट करण्याचं कारण काय आहे या पाठीमागे, तर अ, बऱ्याच दिवसांपासून मला वाटत होतं की काही डिस्कशन्स किंवा काही मुद्दे, काही विचार मांडण्यासाठी एखादं यूट्यूब चॅनल माझं असावं किंवा माझं जे काही यू यूट्यूबवरती अकाउंट आहे त्याच्यावर मी काही व्हिडिओज अपलोड करावेत किंवा टाकावेत. तर येत्या काळामध्ये, near future, I have a plan to you know develop my own YouTube channels. दोन ते तीन चॅनल्स काढावेत असा विचार आहे, पण this will be the first channel and this will be one of the most important channels त्या दोन तीन चॅनल्सपैकी. आणि अ, ह्या चॅनलचा विषय किंवा डोमेन किंवा ज्याला क्षेत्र किंवा व्यासंग असं जे काही आपण म्हणू शकतो, बऱ्यापैकी तो राहील अ, आध्यात्मिक विषयांवरती आधारित. आता मागे तुम्ही वॉलपेपर स्क्रीनवर पाहिल्यामुळे तुम्हाला अंदाज आलाच असेल आधीच या गोष्टीचा. सो या दुसऱ्या चॅनलविषयी तुम्ही अ, जाल दुसऱ्या तिसऱ्या चॅनलवरती तर वॉलपेपर तुम्हाला बदललेला दिसेल. तुम्हाला कदाचित ते सगळे ए आय आणि आधुनिक अ, आणि technology, pipelines, what not, A P I ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. पण अ, त्या मुद्द्यावर आपण नको जायला, अ, ते सगळं नंतर. सो पहिला आजचा जो काही व्हिडिओ आहे, तर अ, ज्याप्रमाणे मी आधी प्रार्थना केली की अ, सर्व संतांना, सद्गुरूंना आणि माझ्या प्रिय सद्गुरूंना खूप खूप मी विनंती करतो आणि प्रार्थना करतो की या व्हिडिओचा कदाचित काय या व्हिडिओचा काही एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट व्हावा अशी मी विनंती आणि महाराजांना प्रार्थना करतो. सो हे जे काही चॅनल आहे ह्यावरती मी काही सिरीज किंवा काही व्हिडिओज मला वाटतं आठवड्यातनं एकदा का होईना ॲटलिस्ट टाकत राहीन. विषय फक्त आध्यात्मिकच राहतील या चॅनलवरचे आणि पण मी इथे सांगू इच्छितो की धार्मिक विषय या ठिकाणी राहणार नाहीत. So if I hope you all know that that thin line of bifurcation की धार्मिक विषय काय असतात आणि आध्यात्मिक विषय काय आहेत. सो आपण धार्मिक विषयांकडे जास्त न जाता आध्यात्मिक विषयांकडे थोडंसं चर्चा करण्याचा प्रयत्न करू. मी काही सांगतोय किंवा असं काही अशातला काहीही भाग नाही. मुळात मला शून्य टक्के नॉलेज असल्यामुळे मला काहीही माहीत नाही. I am still exploring. वाचत राहतो आपण आणि संत साहित्य इतकं महान आहे की त्यातून आपल्याला बऱ्याच नवीन नवीन गोष्टी कळतात. फार कुतूहल वाटण्यासारख्या गोष्टी असतात आणि वाचल्यानंतर मात्र मनाला फार एक शांती आणि आनंद मिळतो. सो पहिला <clears throat> मला वाटलं की सुरू करताना एक फर्स्ट व्हिडिओ काय असावा मी विचार केला, तर विचार डोक्यात आला की महाराष्ट्रात अनेक सण असतात आणि अनेक सणांमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे करतो ती आरती. तर बरीच जण शॉर्टकटमध्ये एक एक दोन आरत्यामध्ये जे आहे तर फिनिश करून टाकतात आणि बरेच लोकांना पाहिलं असेल की एक एक दीड दीड तास चक्क आरत्या चालतात. गणपतीपासून सुरू होते, मारुतीची, विठ्ठलाची, महादेवाची आरती, दत्तगुरूंची आरती, सर्वच आरत्या होत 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 शेवटी येई ओ विठ्ठले करता करता कापूर आरती, धूपदीप झाला आता कापूर छत्रसिंहासनी बैसले जानकीपती होत राहतात. भरपूर आरत्या करतात लोक महाराष्ट्रामध्ये. पण बऱ्याचदा आरत्यांचे पाठभेद, शब्द, व्याकरण, त्याच्यामध्ये लपलेला काही भावार्थ, गर्भितार्थ कधी कधी आपल्याला माहीत नसतो आणि मला वाटतं की <clears throat> हा अर्थ जाणून घेणं हे कदाचित गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की आपण श्री गणेशाय नमः असं म्हणूयात, गणपती बाप्पा मोरया, आणि गणपती बाप्पाचं स्मरण करून आपण आज देवीची आरती म्हणजे दुर्गे दुर्घट भारी जे काही आपली आरती आहे त्या आरतीविषयी थोडंसं डिस्कशन करण्याचा प्रयत्न करूयात. सो श्री गणेशाय नमः. आणि पॅटर्न काय राहील तर मला वाटतं की <clears throat> आधी तर आरतीच्या थोड्याशा हिस्ट्री म्हणजे इतिहासाविषयी थोडंसं मी डिस्कस करण्याचा प्रयत्न करतो.
आणि medium of this video will be pretty much in Marathi plus English, Minglish ज्याला असं आपण म्हणू शकतो, कारण माझंही कदाचित मराठी फार व्याकरण चांगलं नाही आहे, <laughs> त्यामुळे चूकभूल देणे घेणे, म्हणूनच मी मिक्स भाषेत बोलण्याचा इथे प्रयत्न करीन. आणि <clears throat> मला वाटतं फै पहिल्यांदा मी आरतीची हिस्ट्री, इतिहास कव्हर करीन, त्यानंतर आरतीचे बोल, त्यानंतर त्याचं भाषांतर म्हणजे भावार्थ, आणि त्याच्यानंतर ज्याला आपण बिटवीन the lines म्हणतो की गर्भित अर्थ काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. जाणून घेऊयात असं मी म्हणणार नाही, कारण गर्भित अर्थ काय आहे तर मी कायच सांगणार, ते मी सांगू शकत नाही. जाणून घेण्याचा फक्त आपण प्रयत्न करूयात. So let us start with it. दुर्गे दुर्घट भारी आपल्या सगळ्यांची आवडती आरती. आणि दुर्गे दुर्घट भारी असं म्हटलं की अजय अतुलचं आवडतं आपलं गाणं अगबाई अरेच्या पार्ट नंबर वनमधलं डोळ्यासमोर येतं आणि खूप छान त्याला चाल लावलेली अजय अतुल वगैरे यांनी. खूपच सुंदर अजयने गायलेले, प्रश्नच नाही. सगळ्यांच्या मनामनात अगदी बसलेली आरती. वास्तविक पिक्चरमध्ये गाणं यायच्या आधीपासून सगळ्यांच्या आरती पाठच होती, त्याविषयी काही शंका नाही. सो आधी आपण बघून घेऊयात आरतीचे रचनाकार कोण होते. तर संत श्री नरहरी सोनार महाराज, ज्यांना ज्यांचं नाव आपण ऑफकोर्स ऐकलेलंच असेल. जवळपास तेराव्या शतकाच्या आसपास, म्हणजे अंदाजे बाराशे इसवी सन बाराशे सत्तर ते मला वाटतं तेराशे तेराशे वीसच्या आसपास त्यांचा देहावर देहावर ते महाराज होते आणि त्यांचा हा कालखंड होता. आणि फार मोठे <clears throat> सोनार, गर्भश्रीमंत असं असं त्यांची सुरुवात होती. जेव्हा त्यांना एक काय म्हणू शकतो आपण ऑर्डर आली पंढरपूरच्या विठ्ठलाचा जो काही विग्रह आहे, मूर्ती आहे, त्याचे दागिने बनवण्याची. आता दागिने बनवायचे म्हटल्यावरती माप घ्यायलाच पाहिजे. ते स्वतः माप घ्यायला गेले, पण ॲज अ स्टॉन्च शैवाईट, जबरदस्त शैव असे ते होते. आणि ते म्हणाले की माझा तर मी तर पण घेतलेला आहे, माझा संकल्प आहे आयुष्यात मी महादेवाशिवाय दुसऱ्या मंदिरात जाणार नाही. त्यांनी ठरवलं मोठी ऑर्डर आहे, विठ्ठलाच्या मंदिरात आपण जाऊयात. ते डोळ्यावर मात्र पट्टी बांधून गेले. ते म्हणाले मी डोळ्यावर पट्टी बांधून जाईल, तुमच्या विठ्ठलाची सर्व मापं घेईल, दर्शन मात्र मी घेणार नाही, दर्शन मी घेईल तो फक्त माझ्या महादेवाचंच. ठीक आहे. मंदिरात गेले, डोळ्यावरती पट्टी बांधली, माप वगैरे घ्यायला सगळं काही नरहरी महाराजांनी सुरुवात केली. सो <clears throat> माप घ्यायला सुरुवात केली, विग्रहाच्या कटीला आणि देहाला हात लावून माप जे काही घेण्याची पद्धत असते, सर्व टेलर लोकांची पद्धत सेमच असते. पण आता हे सोनार होते, त्यांना सोन्याचे दागिने बनवायचे होते, त्यामुळे त्यांची जी काही सोनाराचे माप घेण्याची पद्धत फारच वेगळी असते, ती ती नॉर्मल <laughs> इतर पद्धतींसारखी नसते. सो त्यांनी माप घ्यायला सुरुवात केली. त्यांचे त्यांचे जे काही दोरे किंवा मापाचे जे काही त्या काळी जी काही परिमाणं असतील, आता सेंटीमीटर, इंच आणि मिलीसेंटी, डेसी, डेका, हेक्टो वेगळं वेगळं सगळं आलं, तेव्हा वीत आणि वेगळ्या पद्धती होत्या माप घेण्याच्या. असो, <clears throat> माप त्यांनी घ्यायला सुरुवात केली. माप घेताना मात्र विठ्ठलाच्या मूर्तीला त्यांनी हात लावला. त्यांना वाटलं हा गोल घेर आहे काय, महादेवाच्या पिंडीसारखं, पिंडच महादेवाची. उघडून बघितलं तर नाही, पिंड नाही, विठ्ठल आहे. भास झाला असेल, भास झाला असेल. पुन्हा पट्टी लावली. मुकुटाला हात लावायला गेले तर नागाची फणी. नागाची फणी? वासुकी ना, पिंडीवरती नाग असतो विठ्ठलाचा, इथे नाग कुठून आला? परत उघडून बघतात तर पुन्हा विठ्ठलच. परत पट्टी लावली. हाताचे माप घ्यायला गेली तर तिथे महादेवाच्या पिंडीची पन्हाळी हाती लागली. डोळे बंद. परत डोळे उघडून पाहिले तर विठ्ठलाचे हात. पण हे चालू आहे काय? त्या दिवशी त्यांना त्या क्षणी हरिहर यांची जी काही एकात्मता आहे ते त्यांना कळलं आणि चूक कुठे झाली ते त्यांना समजलं. आनंदाश्रू घळाघळा डोळ्यातनं वाहू लागले की आज तर साक्षात हरिहराचं एकत्रच दर्शन झालं. आणि तिथून पुढे संत श्री नरहरी महाराज हे एक फार फार अत्यंत कट्टर असे वैष्णव ते झाले. ऑफकोर्स हरिहर एकात्मता असल्यामुळे महादेव आणि हरी दोघंही एकत्रच भक्ती त्यांनी चालू ठेवली. आणि हीच खरं तर मला वाटतं एक one of the key points आहे वैष्णविझम इन महाराष्ट्र, की बाकीच्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर नॉर्थमध्ये गेलात किंवा साऊथमध्ये तर द्वैतवादी द्वैतवाद खूप आहे वैष्णविझममध्ये. शैविझममध्ये किंवा शाक्तिझममध्ये कट्टर अद्वैतवादच आहे, पण द्वैतवाद जास्त आहे वैष्णविझममध्ये. पण तुम्ही महाराष्ट्रात आलात तर महाराष्ट्रामध्ये शाक्त, गाणपत्य, वैष्णव, शैव जे काही असतील नसतील ते सौर्य सगळेच तुम्हाला अद्वैत वेदांतामध्येच पद्धतीमध्येच तुम्हाला आढळून येतील. हेच खूप एक खूप सुंदर म्हणून महाराष्ट्र एक सुंदर राज्य आहे असं मला वाटतं की ज्याप्रमाणे सांगितलं आहे संत तुकाराम महाराजांनी भेदाभेद ब्रह्मा मंगळ, किंवा एकनाथ महाराजांनी सांगितले अद्वैत वेदांताचं महत्त्व, किंवा ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की द्वैताची संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती कवणे गुणे, असं मला वाटतं. काही चुकलं असेल तर क्षमा करा. अशी मला वाटतं एक्झॅक्ट ओवी हरिपाठामध्ये आहे, if I am not wrong.
सो सगळ्यांचं तेच म्हणणं आहे. So yeah, now coming back to our topic. हे झालं इंट्रोडक्शन अबाउट संत श्री नरहरी महाराज, ज्यांनी ही आरती लिहिलेली आहे. शेवटच्या ओळीमध्ये त्यांचा हा उल्लेख येतो, त्याच्यावरून आपल्याला समजून येतं की ही आरती कोणी लिहिलेली आहे. So let's start with the first stanza, stanza number one. दुर्गे दुर्घट भारी तुझे विण संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आणि हरी पडलो आता संकट निवारी. सो असा हा फर्स्ट स्टांझा येतो. सो दुर्गे दुर्घट भारी, सो दुर्गा ही जी देवी आहे तर त्या देवीच्या उत्पत्तीविषयी आपण जर म्हणायचं झालं तर महिषासुरमर्दिनी किंवा दुर्गा माता ही सर्व देवी देवता, इंद्रादी देव, प्रथमतः तर त्रिदेव, सगळ्यांचे सर्व ऊर्जा, शक्ती, युक्ती, बुद्धी आणि शस्त्र, म्हणजे त्यामध्ये सगळेच आले, सुदर्शन आलं, त्रिशूल आलं, इत्यादी इत्यादी सगळेच शस्त्र, हे सगळ्यांचं एक एकत्रीकरण होऊन जी शक्ती तयार झाली, अहम दुर्गी अहम राष्ट्री असं स्वतःहून जिने सांगितलं किंवा इतरांना तिचं नावही समजत नव्हतं. सो तिने सांगितलं की अरे माझं नाव दुर्गा आहे. सो अशी जी अहम दुर्गी अहम राष्ट्री, सर्वच देवी देवतांची एकत्र शक्ती असणारी जी माता आहे अशी ती दुर्गा. दुर्गे दुर्घट भारी, दुर्घट दुर्घटना, मिसफॉर्च्यून अनफॉर्च्यून, दैव दुर्विलास, दुर्गे दुर्घट भारी तुझं विणा संसारी, म्हणजे दुर्गे तू जर नसशील तर या संसारी म्हणजे जगामध्ये मिझरी, मिसफॉर्च्यून, दुर्दैव, वाईट शक्ती खूप आहेत असा याचा अर्थ होतो. अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, करुणेचा विस्तार कर, अनाथांची तू नाथ आहेस किंवा नाथ माता असं तर आपण म्हणतोच, आईला प्रश्नच नाही, आई सप्तशृंगी. सो अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, जन्म मरण ह्यांचा जो काही आपण म्हणतो चौऱ्याऐंशीचा फेरा आहे तो कट कुठेतरी होणं गरजेचं आहे. सो तो कट करून टाक आणि मुक्तीकडे आम्हाला ने. आणि हारी पडलो आता संकट निवारी, संकटाचं निवारण कर, कारण आता मी कुठे ना कुठे हरत चाललेलो आहे. जय देवी जय देवी महिषासुर मर्दिनी असं आपण म्हणतो, पण ओरिजिनल आरती जी सापडलेली आहे म्हणजे काही वर्षांपूर्वी, आता ओरिजिनल तर सापडलेली नसतेच, त्यांनी जे मुखावाटे सांगितलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी लिहून घेतलेलं असेल, महिषासुर मथिनी असा ओरिजिनल शब्द आहे, बट I guess पाठवेद आहे, it's still fine. Mahishasur Mardini, Mahishasur Mathini, Jaydevi Jaydevi Mahishasur Mathini, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. सो तारणारी आहे संजीवनी, म्हणजेच मृतदेहालाही जिवंत करणारी अशी संजीवनी. आणि सुरवर सुरवर ईश्वर वरदे म्हणजे सर्व सुर देवांमध्ये वर असणाऱ्या म्हणजे उच्च असणाऱ्या, ईश्वर म्हणजे साक्षात महादेव, अशा सुरवर ईश्वर महादेवाला सुद्धा वर देणारी जी आहे अशी दुर्गा महिषासुरमर्दिनी. सो कंटेक्स्ट, बरेच कंटेक्स्ट आहेत, पण तरी पटकन आपण जर भोजन कक्षामध्ये गेलं किंवा तुम्ही जर शेगावला भोजन कक्षामध्ये सुद्धा गेलेला असाल तर तुम्हाला तिथे एक सुंदर, अतिशय सुंदर असं चित्र तुम्हाला दिसेल. मोठं चित्र आहे, भलं मोठं चित्र आहे महाप्रसादालयात की महादेव भिक्षा मागत आहे आणि अन्नपूर्णा माता त्यात भिक्षा टाकत आहे. सुरवर ईश्वरवरते, तेच महादेवालाही भिक्षा प्रदान करणारी म्हणजे महादेवही भिक्षा मागण्यासाठी जिच्याकडे जातो अशी ती सुरवर ईश्वरवरती तारक संजीवनी. पुढच्या स्टांजाकडे वळूयात. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसी नाही, ज्याला आपण म्हणतो तीन लोक, योनीद्वारे जन्माला येणारे आपण सगळं सगळे लोक, मृत्यूलोक. मृत्यूलोक म्हणजे आज नाही उद्या आपण आपला जो काही देह आहे तो फिनिश होणार आहे. खाली गेलं तर पाताल लोक, अतल तलातल है ना, रसातल सुतल जे काही आहे ते सगळंच. आणि वरती गेलं तर जे आपण म्हणतो उच्च लोक म्हणजे भूलोक, भुव लोक, स्वहा, महाजनः, तपा सत्यम, सगळी ती सात लोक, that is उच्च लोक. सो त्रिभुवनी भुवनी पाहता तुझं ऐसी नाही, तुझ्यासारखी दुसरी कोणीही नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे पाही. सो चारी श्रमले म्हणजे कोण चार श्रमले, तर पाराशर नंतर, महर्षी पाराशर यांच्यानंतर जे त्यांचे सुपुत्र महर्षी कृष्णद्वैपायन म्हणजेच श्री वेदव्यास महाराज जे काही होऊन गेले, तर त्यांनी मला वाटतं वेदांचे भाग केले, चार भाग केले, म्हणूनच त्यांना व्यास असं म्हटलं जातं. व्यास म्हणजेच काय, तर एक पृथक्करण करणारा कोणी असा तो, ॲनालिसिस करणारा, म्हणजे आपण आजकाल म्हणतो डेटा ॲनालिस्ट <laughs> असं आपण म्हणतो मॉडर्न भाषेमध्ये, तर तसं वेद ॲनालिस्ट, वेदांचे चार भाग करणारा व्यास, असे महर्षी श्री कृष्णद्वैपायन जे होऊन गेले. तर येस, वेदाचे ज्यांनी चार भाग केले, तर वेदाचे असे चार भाग, अर्थात ऋग्वेद सगळ्यांनाच माहिती आहे, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर चारी श्रमले परंतु न बोलवे पाही, चारी श्रमले परंतु न बोलवे न बोलवे पाही, साही विवाद करता पडलो प्रवाही. आता तुम्ही म्हणाल की चार तर कळले वेद, ठीक, साही विवाद करता, आता कोण सहा जण विवाद करतात, कोण वाद घालायला आले सहा जण, <laughs> तर हे षड्रिपू आहेत का? एखाद्याला वाटू शकतो सहा म्हणजे काय, षड्रिपू असू शकतात बा, काम क्रोध मद मत्सर मोह लोभ.
भय. तर साही विवाद करता हे सहा जे आहेत ते षड्रिपू नाहीत, कारण षड्रिपू विवाद करत नाहीत. षड्रिपू तुम्हाला विवाद करायला <laughs> वादविवाद करायला भाग पाडतात, ते अंगीभूत असतात, त्यांचं दमन करून त्यांना ठेचावं लागतं. सो साही विवाद करता मधले सहा हे षड्रिपू नाहीत. मग ते सहा आहेत काय? तर हे सहा आहेत ज्याला आपण फिलॉसॉफी किंवा दर्शनशास्त्र म्हणतो. हिंदू धर्मामध्ये वेदांपासून आपण म्हणतो की उपनिषदांची निर्मिती झाली. तर त्याचप्रमाणे सहा पद्धती वेदांकडे पाहण्याच्या या निर्माण झाल्या. सो या सहा पद्धती किंवा षट दर्शन असं आपण त्यांना म्हणतो. हे षट दर्शन म्हणजे काय? तर दर्शन पद्धती आहेत. सो ज्याला आपण म्हणतो वैशेषिक सिद्धांत, न्याय किंवा नैयायिक सिद्धांत असं आपण म्हणतो. त्याचप्रमाणे योग, सांख्य, वेदांत आणि ज्याला आपण म्हणतो मीमांसा, उत्तर मीमांसा, पूर्वमीमांसा. अशा रीतीने ही जी काही सहा दर्शनं झाली, षट दर्शनं, तर साही विवाद करता पडलो प्रवाही. म्हणजे साही विवाद करू लागले की नाही मी म्हणतो तसं, नाही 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 मी सांगतोय तसं, नाही नाही हे असं आहे ते तसं आहे, असे साही म्हणून मला सांगायला लागले आणि मी मात्र दिग्मूढ झालो <laughs> विचार करता करता. कारण it's tough to understand, right? Difficult आहे साही सिद्धांतांना समजून घेणं. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी. आता पुढचं नीट आहे का? ते तू भक्तां लागी पावसी लव लाही. हजारो वर्षांपासून म्हणा किंवा लाखो वर्षांपासून जे वेदांचं ज्ञान आहे किंवा उपनिषदांचं ज्ञान आहे किंवा हे सगळे झाले सांख्ययोग, नैयायिक आणि उत्तर मीमांसा, पूर्वमीमांसा, वेदांत, अनेक हजारो लाखो वर्ष गेली तेव्हा या सर्व शास्त्रांची तत्कालीन विविध ऋषींनी, मुनींनी, संतांनी डेव्हलपमेंट केली. सो साई वेद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवल आहे. म्हणजे एवढं सगळं आहे, मी विचारच करत राहिलो, पण ते तू भक्तांलागी पावसी लवल आहे, म्हणजे भक्तांवरती संपूर्ण कृपा करायला, त्यांना अष्टऐश्वर्य द्यायला तुला वेळ किती लागला? तर एक पलक झपकणे का समय. <laughs> पावसी लवल आहे. तर असा हा महिमा वर्णन केलेला आहे. अतिशय सुंदर आणि ललित पद्धतीचे शब्द आहेत की एवढी मेहनत शास्त्र निर्माण करण्याची शास्त्रकारांनी केली, पण तुझा महिमा मात्र असा आहे की तू एक पापण्या यांना उघड झाप करायला जेवढा वेळ लागतो तेवढ्यामध्ये तू एखाद्या भक्ताला अष्टऐश्वर्य देऊन टाकू शकतेस. सो असा त्याचा अर्थ आहे.
ते तू भक्तांलागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. शेवटच्या स्टांजाकडे वळूयात. वेळ मला वाटतं थोडा राहिलेला आहे. मी आधीच खूप एक्सटेंड झालेला आहे. दुसरा मोबाईलसुद्धा मी वेळसुद्धा वेळेवरती लक्ष देण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटलंच होतं की video will be too long if I kept explaining further. ठीक आहे, शेवटच्या स्टांजावरती येऊयात. प्रसन्न प्रसन्न होसी निज दासा, आम्ही सगळे तुझे दास आहोत. क्लेशांपासून सोडवी, त्याला एक पाठभेद काही लोक जोडतात, दुःखांपासून सोडवी, अर्थ एकच आहे. क्लेशांपासून सोडवी, दुःखांपासून सोडवी, तोडी भवपाशा, जे काही भव म्हणजे दुनियेचे फिजिकल अटॅचमेंटचे पाश आहेत ते तोड, असा आपण देवीला विनंती करतोय. ज्याला आपण म्हणतो की एक वैराग्य येण्याची आवश्यकता आहे, अत्यंत आवश्यकता आहे. डिटॅचमेंट पाहिजे मटेरियल वर्ल्डपासून, ते दे आम्हाला, असं आपण आईला विनंती करतो. क्लेशांपासून सोडवी, दुःखांपासून सोडवी, तोडी भवपाशा. अंबे तुझं वाचून कोण पुरवी आशा, म्हणजे तुझ्या वाचून माझ्या इच्छा आकांक्षा किंवा आशा कोण पुरवणार आहे. आणि नरहर तल्लीन झाला पदपंकजा लेशा, सो तुझ्या चरणकमलांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी किंवा तुझ्या चरणकमलांची भक्ती सेवा करण्यामध्ये नरहर तल्लीन झाला. म्हणजे पुन्हा एकदा आता उल्लेख आला बऱ्याचदा आरतींमध्ये शेवटच्या स्टांजामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, अशा पद्धतीने शेवटच्या स्टांजामध्ये कुठे ना कुठेतरी त्या संतांचं नाव एम्बेडेड असतं. सो नरहर तल्लीन झाला पदपंकजालेशा, जयदेवी जयदेवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. अशा रीतीने मला वाटतं एक शॉर्ट आणि क्रिस्प निरूपण म्हणा, डिस्कशन म्हणा, चर्चा म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते म्हणा, <laughs> हे आपलं दुर्गे दुर्घट भारी या आरतीचं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलवरती मी हा टाकणारच आहे. मला वाटतं तुम्हाला हा यूट्यूबद्वारेच पोहोचेल, व्हॉट्सॲप वगैरे इत्यादी फेसबुक इंस्टाग्रामद्वारे तुमच्यापर्यंत हा पोहोचणार नाही, याची मी काळजी घेईन. आणि सबस्क्राईब करा किंवा लाईक करा असं मी काही म्हणणार नाही. मुळीच लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका, बेल आयकॉन तर दाबूच नका, पण शेअर करा असं मात्र मी म्हणेन, कारण कदाचित तुम्हाला आवडला नसेल व्हिडिओ किंवा विषयच मुळात आवडला नसेल तुम्हाला कदाचित, तरी कदाचित इतरांना आवडू शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा अधिकाधिक लोकांना. आणि तुम्हाला वाटत असेल की अशाच पद्धतीने काही आध्यात्मिक विषयांवरती किंवा खास करून माताजींच्याच विषयावरती किंवा त्याच्यामध्ये काही देवी भागवतातले काही प्रसंग असतील किंवा चंडी कवच असेल किंवा महिषासुरमर्दिनी स्तोत्र ह्यांचे काही अर्थ किंवा ह्यांचे काही रेफरन्सेस आपण जर उपनिषदांमध्ये किंवा पुराणांमध्ये काही Should we deep dive into it? काही मलासुद्धा रिसर्च करण्याची काही संधी. तुम्हाला असं वाटत वाटत असेल की अशा प्रकारचे काही कंटेंट्स आपल्या चॅनलवरनं उत्तरोत्तर भविष्यामध्ये तयार व्हावेत, तर तुम्ही तसं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही हे कमेंट्समध्ये कळवलं पाहिजे. सो अशा रीतीने ऑलमोस्ट सिंगल टेकमध्येच आणि सिंगल शूटमध्ये हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आता मी सर्व प्रेक्षकांची रजा घेतो आणि वॉलपेपर ऑफ करून पुढच्या मीटिंग्ज आणि कामाची मला वाटतं वेळ झालेली आहे. Yes, it's almost seven seven P M over here. मध्ये मला थोडासा वेळ मिळाला, कारण आता सध्या यू एसमध्ये त्यांच्याकडे daylight shifting, daylight saving चालू असल्या कारणाने इथून आम्हाला थोड्याशा उशिरापर्यंत अजून जास्त मीटिंग करायला, तसंही उशिराच असतात. सो thanks a lot हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल. मला वाटतं जर दहा माणसांनी व्हिडिओ पूर्ण पाहायला सुरुवात केला असेल तर दोन किंवा तीनच माणसं शेवटपर्यंत पोहोचली असतील, त्याहीपेक्षा कमीच. त्यामुळे त्या दोन तीन वॉरियर्सचं मी कौतुक करतो. फिजिक्सचे आमचे सर होते फर्स्ट इयरला बीटेकला, ते म्हणायचे राहिले ते मावळे उडाले ते कावळे. त्यामुळे असे सगळे जे काही कावळे उडून गेले मध्येच काही हरकत नाही, आणि जे मावळे राहिलेत त्यांचं कौतुक. सो ठीक आहे, इथे मी व्हिडिओची सांगता करतो आणि पुन्हा एकदा गुरुस्मरण आपण करूयात. जय गजानन, श्री गजानन, नर्मदे हर.